नमस्कार, आपण प्रवेश घेतलेल्या कोर्सचे व्हिडिओ आपण VpSkills या ॲपमध्ये पाहतो, परंतु हेच व्हिडिओ जर आपल्याला आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर पाहायचे असतील तर काय प्रोसेस आहे ते आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवरून आपला गुगल क्रोमचा किंवा इतर कोणताही ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझरचा जो सर्च बार असतो त्या ठिकाणी तुम्हाला इथं सर्च करायचं आहे class plus login, C L A S S class plus login असं सर्च करायचं आहे. क्लास प्लस लॉगिन असं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ज्याप्रमाणे दाखवलं आहे स्टुडंट लॉगिन क्लास प्लस अशा पद्धतीचा एक यू आर एल दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं log in you to your account असा ऑप्शन दिसेल. इथं तुम्हाला ओ आर जी म्हणजे ऑर्गनायझेशन कोड टाकायचा आहे. तर आपला ऑर्गनायझेशन कोड आहे C K N N A G. हा आपला सर्व कॅपिटल अक्षरमध्ये टाकायचा आहे C K N N A G. आणि इथं तुम्ही जो मोबाईल नंबर ॲपमध्ये रजिस्टर केला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे अशा पद्धतीनं. आणि इथं प्रोसीड सिक्युअरली असं क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. इथं, इथं आलेला ओ टी पी मी टाकतोय आणि इथं व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी म्हटल्यानंतर सक्सेसफुली असं व्हेरिफिकेशन होईल आणि तुम्ही जे जे कोर्स खरेदी केलेले आहेत ते सगळे कोर्स तुम्हाला इथं दिसणार आहेत. आता समजा मला टोटल ऑफिस मास्टर यामधले व्हिडिओ बघायचे असतील तर मला हा या कोर्सवर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इकडं डाव्या बाजूला ओव्हरव्ह्यू, कंटेंट, लाईव्ह क्लासेस असे वेगवेगळे ऑप्शन दिसतात. पैकी इथं तुम्हाला कंटेंटवर क्लिक करायचं आहे. कंटेंटवर क्लिक केल्यानंतर पहा आपले सगळे व्हिडिओ इथं ओळीने दिसतात. ज्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे त्या व्हिडिओवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजा आता हा डे, डे एटचा व्हिडिओ बघायचा आहे, याच्यावर क्लिक करा. हा जो प्लेचं बटन दिसतंय याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ इथं छोटासा बारीक अगोदर दिसतोय.
नमस्कार.
इथंच खाली तुम्हाला एक मिनिमाइजचं मॅक्झिमाइजचं बटन दिसेल.
आजच्या सेशन क्रमांक आठमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट वर्डमधील या ठिकाणी
इथं पहा या ठिकाणी, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं, याच्यावर क्लिक केलं हा व्हिडिओ पूर्णपणे मोठ्या स्वरूपात दिसणार आहे.
मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्सर्ट मेनू जो आहे कशा असतात तर आपल्याला
इथं खाली बार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथं अशा पद्धतीनं व्हिडिओ पुढं करतो करून बघता येईल. इथं खाली इथं तुम्हाला मागं पुढं अशा पद्धतीने पॉज करता येईल, बघता येईल.
तो त्याच्याबद्दल काही अडचण नाही. ठीक आहे.
कोणताही व्हिडिओ अशाच पद्धतीनं बघता येतो. आपलं काम संपलं, पुन्हा डबल क्लिक करा, लहान होईल आणि त्याच्यानंतर ह्या क्रॉसवर क्लिक करा, हा व्हिडिओ बंद होईल. दुसरा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला परत अशाच पद्धतीने प्रोसेस करायची. ही जे नावं दिसतात ह्याच्यावर प्लेचं बटन दिसतंय, याच्यावर क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ बघता येतो. धन्यवाद.